तर नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील चव्हाण स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Marathi Buzz Update. तर आज आपण पाहणार आहोत रिसेंटली निघालेल्या 176 जागांसाठी असलेल्या भरतीसाठी. तर माझगाव डॉक ही एक शिप बिल्डिंग कंपनी आहे मुंबई स्थित. तिथे 176 जागांसाठी वेकन्सी ओपन झालेली आहे. तर चला पुढे जाणून घेऊया. तर Mazagon Dock Shipbuilders Limited ही एक कंपनी आहे, ISO certified सुद्धा आहे आणि ही भारतातील आघाडीची जहाज बांधणी कंपनी आहे. ही प्रॉफिट मेकिंग कंपनी आहे आणि ही भारत सरकारच्या संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत येते, जी प्रामुख्याने भारतीय नौदलासाठी, नेव्हीसाठी युद्धनौका, नेव्ही शिप्स आणि पाणबुड्या म्हणजे सबमरीन बांधते. सध्याची उलाढाल या कंपनीची 9467 कोटी रुपये आहे आणि येत्या काही वर्षात ह्याच्यामध्ये वाढ होण्याचा अंदाज आहे आणि या कंपनीमध्ये 6300 कर्मचारी काम करत आहेत. तर 176 जागांसाठी जी भरती निघाली आहे तर त्याची ऑनलाईन अर्ज भरण्याची पद्धत आणि ज्या उमेदवारांना ऑनलाईन अर्ज भरायचा आहे त्यांच्यासाठी पुढची माहिती खूप महत्त्वाची आहे. तर ऑनलाईन अर्ज 11 सप्टेंबर 2024 रोजी सुरू झालेले आहेत. लक्षात घ्या, 11 सप्टेंबर 2024 रोजी सुरू झालेले आहेत आणि 1 ऑक्टोबर 2024 रोजी ॲप्लिकेशन करणं बंद होईल. तर आता आपल्यासमोर जो चार्ट आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा ट्रेडसाठी ही वॅकन्सी किंवा ह्या जागा निघालेल्या आहेत. एकूण 25 ट्रेड्स आहेत, त्याच्यामध्ये टोटल 176 जागा निघालेल्या आहेत. तर याच्यामध्ये AC refrigeration मेकॅनिकसाठी 2 जागा, चिपर ग्राइंडरसाठी 15 जागा, कॉम्प्रेसर अटेंडंटसाठी 4 जागा, डिझेल कम मोटर मेकॅनिकसाठी 5, ड्रायव्हरसाठी 3 जागा, इलेक्ट्रिक क्रेन ऑपरेटरसाठी 3 जागा, इलेक्ट्रिशियन इलेक्ट्रॉनिक मेकॅनिकसाठी 4 जागा, फिटरसाठी 18 जागा, हिंदी ट्रान्सलेटरसाठी 1 जागा, ज्युनियर ड्राफ्ट्समनसाठी 4 जागा, ज्युनियर क्वालिटी कंट्रोल इन्स्पेक्टरसाठी 12 जागा, ज्युनियर क्वालिटी कंट्रोल इन्स्पेक्टर इलेक्ट्रिकलसाठी 7 जागा, ज्युनियर प्लॅनर एस्टिमेटरसाठी सिव्हिलसाठी 1 जागा, मिल राईट मेकॅनिकसाठी 5 जागा, पेंटरसाठी 1 जागा, पाईप फिटरसाठी 10 जागा, रिगरसाठी 10 जागा, स्टोअर कीपरसाठी 6 जागा, स्ट्रक्चरल फॅब्रिकेटरसाठी 2 जागा, फायर फायटरसाठी तब्बल 26 जागा आहेत, सेल मेकरसाठी 3, सिक्युरिटी सिपॉयसाठी 4, युटिलिटी हँडसाठी 14 जागा आणि मास्टर फर्स्ट क्लाससाठी 1 जागा, अशा एकूण मिळून 176 जागांची भरती आहे. तर याच्यामध्ये वयाची अट, तुमचं वय 1 सप्टेंबर 2024 रोजी 18 ते 38 वर्षांच्या दरम्यान असेल तर तुम्ही या जागांसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. याच्यामध्ये ज्या लिस्टमधले पहिले 1 ते 24 जी पदं आहेत, जी ट्रेड्स आहेत, त्यासाठी 18 ते 38 हे वर्ष वय मर्यादा आहे. आणि पद क्रमांक 25 जे मास्टर फर्स्ट क्लाससाठी 18 ते 48 पर्यंत आपण असाल तर आपण अप्लाय करू शकता. याच्यामध्ये SC आणि ST साठी 5 वर्ष सूट आणि OBC साठी 3 वर्ष सूट आहे. शिक्षणाची अट त्या त्या ट्रेडनुसार तुम्हाला शिक्षणाची अट असणार आहे. याच्यामध्ये इंजिनिअरिंग पदवी, पदव्युत्तर, 12वी, 10वी असेल तर त्याप्रमाणे तुम्ही प्रत्येक पदासाठी, प्रत्येक ट्रेडसाठी वेगवेगळे शिक्षणाच्या अटी आहेत, त्या तुम्ही सविस्तर त्या PDF फाईलमध्ये वाचू शकता, जे मी पुढे शेअर करेन. नोकरीचं ठिकाण हे Mazagon Dock Mumbai. Fee general OBC EWS साठी 354 असणार आहे. SC ST PW साठी फी नाही आहे. महत्त्वाच्या तारखा म्हणजे एकच तारीख जी महत्त्वाची आहे ती म्हणजे 1 ऑक्टोबर 2024. या अगोदर आपण ऑनलाईन अर्ज केला पाहिजे. आणि परीक्षा तर नंतरच्या काळात कळवण्यात येईल तुम्हाला, SMS द्वारे किंवा तुमच्या ईमेलवरती तुम्हाला या गोष्टींची माहिती मिळून जाईल. आता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जी वेबसाईट आहे ती वेबसाईट आपण जाणून घेऊया. हे पहा, आता ही जी वेबसाईट आहे Mazagon Dock Shipbuilders Limited, याच्यामध्ये युजर नेम आणि पासवर्ड याची रिक्वेस्ट केली जात आहे. तर यावर तुम्ही तुमचं नाव नोंदणी करू शकता, रजिस्ट्रेशन करू शकता आणि त्याच्यामध्ये ऑनलाईन अर्ज तुम्ही भरू शकता. आणि याच कंपनीची जी ऑफिशियल वेबसाईट आहे, जी अधिकृत वेबसाईट आहे ती ही आहे mazagondock.in. यावर तुम्हाला या कंपनीबद्दल तुम्हाला बरीचशी माहिती मिळेल. इथे कोणत्या कोणत्या गोष्टींचं प्रोडक्शन होतं, प्रॉडक्ट, सर्व्हिसेस, फॅसिलिटीज, कोणते कोणते प्रोडक्ट्स आहेत. जसं इथे बघू शकाल तुम्ही naval ships, submarines, littoral combat ships, naval auxiliary vessels, tugs, barge, dredge, ferries. Ferries म्हणजे ह्या क्रूज फेरीज असतात, हे बार्ज, हे शिप कंटेनर्सचे मोठे जहाज असतात. बरेचसे प्रोडक्ट्स ते मॅन्युफॅक्चर करतात. सो ही कंपनी तशी फारच मोठी कंपनी आहे शिप बिल्डिंगच्या मानाने. आणि याच्यामध्ये तुम्ही पाहू शकाल, मी तुम्हाला एक PDF document share करेन डिस्क्रिप्शनमध्ये. तर ही नोकरीची जाहिरात आहे Mazagon Dock Shipbuilders Limited. यामध्ये तुम्हाला परत इथे पूर्ण माहिती दिसेल, कोणते ट्रेड्स आणि किती जागा आहेत. अपंगत्व असेल तर त्याची पूर्ण माहिती दिलेली असेल इथे. याच्यामध्ये तुमच्या ज्या पात्रता अटी आहेत, शैक्षणिक आणि तुमचं कामाचा अनुभव प्रत्येक ट्रेडसाठी वेगवेगळा आहे. तुम्ही सविस्तर वाचून घ्या. आणि परत किती एक्सपिरियन्स प्रत्येक पदासाठी किती असू शकतो या पद्धतीने दिलेलं आहे. आणि स्पेशल ग्रेड म्हणजे इथे तुम्हाला सॅलरी किती असेल प्रत्येक पदासाठी हे ते मेन्शन केलेलं आहे. 22,000 ते 83,180 हे स्पेशल ग्रेडसाठी आहे. स्किल्ड ग्रेडसाठी 17,000 ते 64,360 आणि सेमी स्किल्ड ग्रेडसाठी 13,200 ते 49,910. एज लिमिट पण इथे त्यांनी पूर्ण सविस्तर दिलेली आहे, तुम्ही वाचून घेऊ शकता. याच्यामध्ये सिलेक्शन प्रोसेस दिलेली आहे. याच्यामध्ये तुमची एक्झाम कशी असेल, तुमची परीक्षा कशी असेल त्याची पूर्ण माहिती दिलेली आहे. डॉक्युमेंट्सचं व्हेरिफिकेशन, परत आणि ऑनलाईन कसं अप्लाय करायचं याची पूर्ण सविस्तर स्टेप बाय स्टेप माहिती दिलेली आहे. तुम्ही वाचू शकता आणि मग त्या पद्धतीने तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तर याची लिंक पण मी तुम्हाला देईन, तुम्ही नक्की पहा. तर या होत्या 176 जागांची भरती असलेली जाहिरातीची माहिती. तर माझगाव डॉकमध्ये तुम्ही 176 जागांसाठी ज्या जागा निघालेल्या आहेत, त्या भरती निघालेली आहेत, त्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला याबद्दल काही कमेंट करायचे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचं मत मांडू शकता. धन्यवाद.